सकल हिंदू समाजाच्या वतीनं बांगलादेशात होणाऱ्या अत्याचाराविरोधात बुलढाण्यात आक्रोश मोर्चा. बुलढाणा सकल हिंदू समाजाच्या वतीनं आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम स्थानिक गर्दे वाचनालय इथं सकल हिंदू बांधव भगिनी यांनी एकत्रित येत भोंडे चौक, तहसील चौक मार्गे संगम चौक, जयस्तंभ चौक मार्गे मार्गक्रमण करत जिल्हाधिकारी कार्यालयावर हा आक्रोश मोर्चा धडकला. बांगलादेशात हिंदूंवर अन्याय अत्याचार होत आहेत, हिंदूंची घरं मंदिरं पाडण्यात येत आहेत, अशा घटना घडत आहेत. त्यामुळे भारतभर या घटनेच्या निषेधार्थ मोर्चे व आंदोलन करण्यात येत आहे. आज बुलढाणा शहरामध्ये हिंदू संघटनेतर्फे आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने आमदार संजय कुटे, आमदार आकाश फुंडकर, आमदार चैनसुख संचेती यांच्यासह असंख्य हिंदू बांधवांनी मोर्चात सहभाग नोंदवला व विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात आलंय.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तीन महिन्यापूर्वी जो बांगलादेश हिंदू धर्मावर अत्याचार करतो, हा अत्याचार कोणत्याच हिंदूला सहन होणे नाही. आणि आमचे तेराही आखाडे आता सगळे सज्ज झालेले आहेत. नागा साधूसुद्धा जर आमच्या हिंदू धर्माला आणि हिंदू संन्याशाला न्याय जर मिळाला नाही तर आमचे सर्व संन्यासी आखाड्यातले लोक त्या बांगलादेशमध्ये जाऊन धडकतील याची आम्हाला खात्री आहे आणि आम्ही सज्ज झालेलोच आहे. लवकरात लवकर आमच्या हिंदू बांधवांना बांगलादेशातील यांना न्याय मिळाला पाहिजे. जर न्याय मिळाला नाही तर सर्व आमची साधू समाज, संन्यासी आखाड्यातील लोक त्या ठिकाणी जाऊन तो अत्याचार थांबवायला सक्षम आहे.
कशा संदर्भात मोर्चा आहे आजचं काय निवेदन तुमचं?
आपण सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ज्या बांगलादेशमध्ये बांगलादेशियांवर मोठ्या प्रमाणात पाकिस्तान अत्याचार करत होतं, त्यावेळेस हिंदुस्थाननी त्यांना वाचवलं आणि प्रोटेक्शन दिलं. पण त्याच बांगलादेशमध्ये ज्या आता घडामोडी सध्या ज्या घडत आहेत त्यामध्ये तिथं जे हिंदू आहेत, जे बौद्ध समाज आहे, जो ख्रिश्चन समाज आहे, जो अल्पसंख्याक आहे, त्याच्यावर अनवनीत अत्याचार, बलात्कार आणि खुनाचे प्रकार त्या बांगलादेशमध्ये अतिरेक्यांकडून आणि कट्टरवाद्यांकडून होत आहेत. आणि म्हणून याचा निषेध म्हणून आणि बांगलादेश सरकारने त्यांना प्रोटेक्शन द्यावं, अन्यथा भारतातील हिंदू समाजसुद्धा काही तोंड पाहणार नाही याची त्यांनी आम्ही त्यांना हे देतो, इशारा देतो आहे. आणि निश्चितपणे तिथले अत्याचार, अनवनीत अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारसुद्धा पूर्ण प्रयत्न करते आहे आणि आम्हाला विश्वास आहे की भारत सरकारसुद्धा त्यामध्ये इंटरव्हेन करेल. परंतु सरकारच्या व्यतिरिक्त हिंदू समाजमन आणि हिंदू मानस जे आहे ते अतिशय सध्या संतप्त आहे आणि त्यामुळे या संतप्त असलेला हिंदू समाज जो आहे तो निश्चितपणे बांगलादेशचा निषेध रस्त्या रस्त्यावर करतो आहे आणि काम पडल्यास बांगलादेश बॉर्डरवर झाल्याशिवाय राहणार नाही असा हा हिंदू समाज आक्रमक आहे.
कशा संदर्भात आजचा मोर्चा होता, काय मागणी आहे तुमची?
बांगलादेशमध्ये सर्व हिंदू समाजावर आणि सर्व अल्पसंख्याक समाजावर त्या ठिकाणी जिहादीकडून त्या ठिकाणी अत्याचार होत आहे, त्या सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. केंद्र सरकारना मी या ठिकाणी कळू इच्छितो की लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा, अन्यथा आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगळा निर्णय, वेगळा विचार या ठिकाणी हिंदू समाजाकडून या ठिकाणी पाहायला मिळेल.